वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आजच्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांना समर्पित निर्णय घेण्यात आले. त्या निर्णयांचा छोट्या शेतकऱ्यांना मोठा लाभ होईल, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. संपूर्ण तालुक्यात नुकसान झालं नसेल, केवळ एखाद्या गावात काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तरी देखील त्यांना लाभ मिळेल. राज्य सरकारकडून मिळणारी मदतही वेळेत मिळेल, अशी सुधारणा आम्ही केल्या आहेत, असं ते म्हणाले. आजच्या बैठकीत पीक विमा योजनेत विस्तार केला असून मोठा निधी त्यासाठी राखीव ठेवण्यात आलाय. पेरणीपासून तर तयार पीक ही नुकसानग्रस्त झाल्यास शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई मिळेल, अशी तरतूद केली असल्याचं ते म्हणाले. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून मानवी हस्तक्षेप कमी करण्यात आला आहे. गेल्या चार वर्षात चार कोटी शेतकऱ्यांना विम्याच्या दाव्यापोटी एक लाख सत्तर हजार कोटी रुपये मिळाले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.
आज केंद्रीय मंत्रिमंडल ने प्रधानमंत्री फसल बीमा योजना को और मौसम आधारित फसल बीमा योजना को दो हज़ार पच्चीस छब्बीस तक जारी रखने की स्वीकृति दी है, जिसमें कुल बजट उनहत्तर हजार पांच सौ पंद्रह करोड़ इकहत्तर लाख रुपया होगा और जोखिम का जो कवरेज है वो बुआई से लेकर कटाई तक, ओला, इल्ली, सूखा, पाला, बाढ़, बरसात, ये सब का सब इससे कवर किया गया है। और मुझे बताते हुए खुशी है कि पिछले साल आठ करोड़ से ज्यादा आवेदन किसानों के आए और चार करोड़ से ज्यादा किसानों को इस योजना का लाभ मिला.
डीएपी खतांच्या अनुदानातही सरकारनं आज वाढ केली. सरकार खतांची साठवणूक आधीच करून ठेवेल, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळेत खतं मिळू शकतील. त्यासाठी नियोजन निधी देण्यात आला आहे, असं त्यांनी सांगितलं. तांदळाच्या निर्यातीविषयी देखील महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आला. देशात तांदळाचं पीक चांगलं आलं आहे, त्यामुळे निर्यातीतून शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी निर्यात मूल्य आधीच हटवलं आहे. त्याशिवाय आज सहकार मंत्रालय आणि इंडोनेशियाच्या व्यापार मंत्रालयादरम्यान एक सामंजस्य करार करण्यात आला. या कराराअंतर्गत भारत इंडोनेशियाला दहा लाख मेट्रिक टन बिगर बासमती तांदळाची निर्यात करणार आहे, असं चौहान यांनी सांगितलं. गेल्या सहा महिन्यात सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतल्याचंही ते म्हणाले.